संपूर्ण कुटुंबाने एकत्रित मतदान केलं आहे, काय आव्हान कराल?
हो, आज आम्ही सर्वांनी जे आपण बघताय येऊन जे आहे एकत्रित मतदान केलेलं आहे. मी सर्वांना मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी जे आहे कुटुंबातील सर्वांनी येऊन जे आहे आपला मतदानाचा हक्क बजावावा, कारण का आपल्याला संविधानाने ही ताकद दिलेली आहे. एक असलं तरी ते फार मोलाचं असं मतदान आहे. तर सर्वांनी जे आहे विकासासाठी मतदान करावं ही जी आहे सर्वांना विनंती करतो.
आज साहेब उपस्थित नाही आहे, काय वाटतंय?
ती उणीव नक्कीच आहे, ती काही आम्ही पूर्णपणे भरून काढू शकत नाही, पण जेवढं आमच्या परीने या भुजबळ कुटुंबाच्या सगळ्यांनी जो मिळून जो आहे प्रयत्न करतो आहे की ती उणीव जेवढं कमी करता येईल ती उणीव पण कमी करण्याचं मग आहे. आता लोकांची जी आहे भुजबळ साहेबांच्यावरती जे प्रेम आहे ते अथांग आहे आणि त्याच दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण जे आलो आहोत ते मतदान करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वांना ही परत विनंती करतो की सर्वांनी जे आहे आपण जो आहे विकासासाठी जो आहे मतदानाचा हक्क जो आहे तो बजावा.
नाही.
कुटुंबाचं मतदान केलं, काय सांगाल याचं?
आम्ही सर्व कुटुंब एकत्र आलेलो आहोत. मुंबई नाशिकहून सगळेजण आलेले आहेत इकडे, भुजबळांचं कुटुंब. आज भुजबळ साहेब इकडे नाही आहेत, पण आम्ही त्यांचं तन मन धन इकडेच आहे. आज हा लोकशाहीचा उत्सव आम्ही बजावलेला आहे. सर्वांना विनंतीच असेल येवलेकरांना की बाबा सगळ्यांनी लवकरात लवकर यावं आणि मतदानाचा हक्क बजावा.
Thank you.
कुटुंब एका फ्रेममध्ये मतदानासाठी आम्हाला दिसतंय, काय आव्हान करा?
आम्ही सर्वांनी तर मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
दीपक खाली घे थोडं.
लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्व मतदार, येवल्यातले जे मतदार आहेत त्यांनी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावा.
ओके.
आता जवळजवळ 10 वर्षांनी या निवडणुका होत आहेत. मला असं वाटतं सगळे वाट बघत होते कधी निवडणुका होतील, कधी नगरपालिका चालू होती आणि त्यांच्या समस्यांचं काहीतरी लोक आलेले, जे निवडून आलेले उमेदवार असतील ते कामं करतील त्यांची. त्यामुळे मला असं वाटत नाही की लोक येणार नाही, लोक नक्कीच येतील. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की महिलांनी प्रामुख्याने लवकरात लवकर निघावं, कारण त्या घरातल्या कामामध्ये अडकून राहतात. त्यांनी प्रथम आपला मतदानाचा हक्क बजावणं फार गरजेचं आहे. हा संविधानाने दिलेला आपला हक्क आहे आणि जर त्यांची कामे त्यांना पूर्ण करून घ्यायची असतील तर हा हक्क बजावणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.